हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघा, आज परत एक छान अशी रेसिपी घेऊन आली मी तुमच्यासाठी. हे स्कूलच्या मुलांच्यासाठी म्हणा किंवा आपल्या घरात मोठे जे व्यक्ती असतात, मिस्टर म्हणा आणि कोण असेल तर त्यांच्या टिफिनला हे असं भाजी करून दिलं तर खूप छान लागेल. बघा, इथं मी शेंगदाणे भाजून त्याची कूट करून घेतले मिक्सरला आणि आपली कोल्हापुरी तिखट त्यामध्ये ॲड केलेलं आहे. इथं मी थोडंसं पाणी टाकून त्याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे घट्टसर. तुम्ही इथं तेल घातलात तरी चालतं. जर तुम्ही इथं तेल घातलात आणि परत फोडणीच्या वेळी तेल घातलात तर खूप जास्त तेल होईल भाजीमध्ये आणि ते आपल्या शरीराला हानिकारक असतं, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं, त्यामुळे मी पाणी घातले. हे बघा, एवढी छोटी छोटी कारले अशी आपल्याला बाजारात मिळून जातात कवळी, आणि ते छान शिजवून घ्यायचं आहे, तसंच पटकन शिजलं जातं. हे बघा, आतून हे असं बिया काढून टाकायचे आहेत आपल्याला, सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि छान होते ही भाजी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, कडू होत नाही जरा पण. हे बघा, आता हे खूप जरा जास्त शिजलेलं त्यामुळं बघा असं हे झालं ते पटकन. आणि थोडं थोडं सारण ह्यामध्ये भरून घ्यायचं आपल्याला, फुल असं पूर्णपणे भरायचं नाही. काय होतं नंतर आपण फोडणी दिल्यानंतर शिजल्यानंतर ते मऊ पडतं आपलं कारलं, त्यावेळी काय होतं सारण सगळं बाहेर यायला चालू होतं, त्यामुळे भरतानाच थोडंसं भरायचं. आता इकडं तेल गरम झाले, मीठ टाकून आपलं कांदा भाजायला घेतलेला आहे, कांदा आणि कढीपत्ता. आता ह्यामध्येच आपल्याला जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचं आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही टाकला तरी चालेल किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण चव जरा छान येते. आता हे बघा, भरलेले कारले आहेत, हे या तेलामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि छान भाजून घ्यायचे आहेत ह्या तेलामध्ये कांद्यासोबतच. एकदा छान भाजले, खरपूस रंग आला की मग आपण त्यामध्ये आपले सगळे मसाले टाकून घ्यायचे. बघा, छान भाजला गेलेला आहे. इथं लाल शिमला मिरची पावडर घातलाय, हळद घालायचं आहे आणि आपला गरम मसाला. कोण कोण भाजीला असं पावभाजी मसालासुद्धा वापरतात टेस्टसाठी, मी तर गरम मसाला घातलेला आहे. आता हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. आता बघा, जे थोडंसं सारण राहिलेलं कारल्यामध्ये भरलेलं त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ते ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. छान असं पाच ते दहा मिनटासाठी वाफवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला सुकी भाजी पाहिजे असेल तर आणखीन एक पाच दहा मिनटं तुम्ही छान शिजवून घेता घ्या. जर थोडंसं रस हवा असेल भाकरीसोबत खायला, घरात भातासोबत खाण्यासाठी, तर तुम्ही गरम पाणी ॲड करून आणखीन थोडं पाच मिनटं शिजवून घ्या. बघा किती छान मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. छान आता गार्निशिंग करून घ्यायचं आहे आपण. वास तर मस्तच यायला लागला आहे, जराही कडू झालेली नाही आहे, मी टेस्ट करून बघितले. बघा, thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांनाच.